नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खारी शंकरपाळी. आता पावसाळा चालू आहे तर बाहेरचं खाणं शक्यतो टाळा, मुलांना घरच्याच खाऊ द्या. तर आज आपण पाहणार आहोत खारी शंकरपाळी. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया.
मी खारे शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने कितीही पीठ घेतलं तरी चालेल. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे क्रश केलेला ओवा, एक चमचा हळद पावडर, लाल मिरची पावडर दोन चमचे, चाट मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. एक मोठा चम्मच ऑइल घालायचं आहे याच्यामध्ये. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. पण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसं पिठा चपातीचं पीठ मिळतो तसं मळून घ्यायचं आहे. आता आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. आता आपण याची चपाती जशी लाटतो तशी त्याप्रमाणे चपाती लाटून घेणार आहोत. यातला एक छोटा आपण गोळा घेणार आहोत. याने आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. आता अशाप्रमाणे आपली चपाती लाटून झाली की आता आपण सुरी किंवा आपले फिरकीच्या साहाय्याने आपण याचे काप तयार करून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप तुम्ही देऊ शकता.
हे अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही शेप तुम्ही देऊ शकता. आता तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या अशा सर्व कट करून तयार आहेत. आता आपण या फ्राय करून घेणार आहोत. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपले या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपण लो फ्लेमवरती फ्राय करून घेणार आहोत. लो फ्लेमवरती फ्राय करायचे आहेत, हाय फ्लेमवरती करायचे नाही आहेत. आपल्या या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या दोन्ही साईडने छान फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आता दोन्ही साईडने फ्राय झाल्यावरती आपण ह्या काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपल्या मस्त अशा खास्ता खाऱ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. ह्या मस्त अशा कुडकुडीत झाल्यात, हे तुम्ही पाहू शकता, खूपच छान झाले आहेत.
आता पावसाळा चालू आहे तर बाहेरचं शक्यतो खाणं टाळा. तुम्ही तुमच्या मुलांना हा घरच्या घरी हा खाऊ बनवून देऊ शकता. खूप छान लागतात त्या खाऱ्या शंकरपाळ्या. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.